नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या निर्देशनानुसार अतिरिक्त आयुक्त तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त भरत पवार कल्याण येथील अडवली ढोकणी गाव कोहिनूर रोडजवळ ओमसाई बिल्डर्स सचिन शेळके यांची अनधिकृत इमारत तोडण्याचे काम के डी एम सीच्या वतीने करण्यात आले. यावेळी पोकलन व कामगार उपस्थित होते. तसेच पोलीस बंदोबस्त सहित कारवाई करण्यात आली. प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, कल्याण.